कण कण झिजू दे देह आमुचा दुःखी जनाच्या सेवेला हे ब्रीद वाक्य डोळ्यासमोर ठेवून हृदयातून मनोबल वाढवत सर्व कठीण आपत्तीशी दोन हात करत कोठे धारा तर कोठे भवरे, कोठे डोह तर कोठे काटे, कोठे बंधारे तर कोठे वेगवान पाण्याचा प्रवाह, तर कोठे चिखल तर कोठे घसरण, अशा सर्व जीवघेण्या व भयावह अडचणीवर मात करत दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए असे म्हणत देवगड तालुक्यातील जवळखेड नाल्यातून आपल्या पाच वर्षाच्या चिमुकल्याला पोटाशी बांधून मोटारसायकलसह नाला पार करत असताना वाहून गेलेल्या बापलेकांच्या शोधासाठी सिंदखेड राजाचे कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली देवगड राजाच्या आपत्ती व्यवस्थापन अधिकारी तहसीलदार वैशाली डोंगरजाळ व कर्मचारी तसेच देवगड राजा पोलीस ठाण्याचे ठाणेदार संतोष महल्ले व पोलीस कर्मचारी तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असलेले अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे जीवनरक्षक दीपक सदाफळे व त्यांचे सहकारी जवान यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता वडिलांसह पाच वर्षाचा चिमुकल्याचा असे दोन्ही मृतदेह शोधून काढले. यामुळे या सर्वांचेच गोड कौतुक, प्रशासनाचे मानावे तेवढे आभार कमीच पडतील. नैसर्गिक आपत्ती कोणावरही सांगून येत नाही, परंतु आपत्ती व्यवस्थापनात सुद्धा आपल्यासारखीच चांगल्या मनाचे कर्तव्यदक्ष अधिकारी असतात. त्यांच्या कर्तव्यावर आरोप न करता सहकार्यानेच कोणतेही कार्य सुलभ होते या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळते. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.